नमस्कार, आज आपल्या किचनमध्ये आपण बनवत आहोत चवळीची चमचमीत आणि झणझणीत अशी रस्सा भाजी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एका भांड्यामध्ये मी तेल घेऊन त्यामध्ये एक मोठा कांदा चिरून घेतला आहे. आता हा कांदा आपल्याला चांगला सोनेरी रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा सोनेरी रंगावर परतून झाल्यानंतर त्यामध्ये सुक्कं किसलेलं खोबरं घालून घेऊया आणि हे सु खोबरं तांबूस रंगावर येईपर्यंत आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपलं खोबरं आणि कांदा चांगला भाजून झाला आहे. आता ते आपण काढून घेऊया आणि मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घेऊया. इथे एका पॅनमध्ये मी दोन मोठे चमचे तेल घेतलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये एक मोठा कांदा चिरून घालूया. कांदा सोनेरी रंगावर येईपर्यंत आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा सोनेरी रंगावर परतून झाल्यानंतर आता त्यामध्ये एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट घालून घेऊया आणि एखाद मिनिटभर ती चांगली तेलात परतून घेऊया. अद्रक लसणाची पेस्ट चांगली परतून झाल्यानंतर आता त्यामध्ये मसाले घालूया. तर त्यासाठी इथे मी लाल मिरचीची पावडर एक चमचा, गरम मसाला एक चमचा, धने जिरे पावडर एक चमचा, किचन किंग मसाला एक चमचा आणि पाव चमचा हळद घालून हे मसाले तेलात चांगले परतून घेऊया. साधारण मिनिटभर आपल्याला हे मसाले तेलात चांगले परतून घ्यायचे आहेत. आता मसाले चांगले परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी दोन मध्यम साईजचे टोमॅटो बारीक चिरून घेतले आहेत. आता हे आपल्याला चांगले सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत. टोमॅटो चांगले शिजल्यानंतर आता त्यामध्ये आपण बनवलेली कांदा आणि खोबऱ्याची पेस्ट घालून घेऊया. आता ही पेस्ट तेलामध्ये चांगली एकजीव करून घेऊया आणि ह्या म-, ग्रेव्हीला तेल सुटेपर्यंत आता आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर ह्या प्रोसेसला किमान दहा ते पंधरा मिनिटं लागतील. साधारण पंधरा मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपल्या ग्रेव्हीला चांगलं तेल सुटलं आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला भिजवून ठेवलेली चवळी आणि एक बटाटा मी बारीक चिरून घेतला आहे, तर ती घालून घेऊया आणि सर्व जिन्नस चांगले एकजीव करून घेऊया. चवळी बटाटा ग्रेव्हीमध्ये एकजीव झाल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार थोडं मीठ घालून घेऊया आणि पुन्हा एकदा परतून घेऊया.
आता ह्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालून घ्यायचं आहे. गरम पाणी घालून आपल्याला चवळी दहा मिनिटं शिजत ठेवायची आहे. चवळी भिजवली असल्यामुळे दहा मिनिटात चांगली शिजते. दहा मिनिटांनंतर आपली चवळी आणि बटाटे चांगले शिजले आहेत. आता त्याला वरून कसुरी मेथी घालून घेऊया, थोडासा फ्रेश कोथिंबीर घालून घेऊया आणि पुन्हा एकदा सर्व जिन्नस एकजीव करून घेऊया. आपली चमचमीत आणि झणझणीत अशी चवळीची रस्सा भाजी तयार झाली आहे. आता ती गरमागरम सर्व करूया. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी Kavitachi Pakshala चॅनलला सबस्क्राईब करा.